देवरी पोलिसांनी गोंदिया जिल्ह्यातून छत्तीसगड राज्यात धान्य घेऊन जाणारे पाच संशयित ट्रकला चौदा सप्टेंबरला देवरी आरटीओ चेकपोस्टवर ताब्यात घेतले होते. या ट्रकमध्ये शासकीय धान्याचे पोते आढळल्याने ह्या ट्रकची कसून चौकशी सुरू आहे. तर या संदर्भात देवरी पोलिसांनी जिल्हा पुरवठा अधिकारी आणि जिल्हा पणन विभागाला पत्र दिले असून हे धान्य शासकीय आहे की खाजगी, हे ट्रक कोणत्या सेंटरवरून धान्य घेऊन जात होते या संदर्भात चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना पोलिसांनी पणन विभाग आणि जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. तर मिळालेल्या माहितीनुसार एक ट्रक देवरी तालुक्यातील साखरीटोला येथील धान्य गोदामातून धान्य भरून भरडाईकरिता राईस मिलमध्ये घेऊन जाण्याऐवजी छत्तीसगडच्या दिशेने निघाला. तर दोन ट्रक हे आमगाव येथील धान्य गोदामातून धान्य भरडाईकरिता निघाले होते. तर एक ट्रक नवेगावबांध येथील धान्य गोदामातून डीएमओने दिलेल्या डीओनुसार धान्य भरडाईकरिता संबंधित राईस मिलमध्ये भरडाईकरता जाणे अपेक्षित होते. मात्र हे पाचही ट्रक धान्य भरडाई न करता राईस मिल मालकाने धान्याच्या विक्रीकरिता छत्तीसगड राज्यात पाठवीस असल्याचा संशय पोलिसांनी वर्तवला असून हे पाचही ट्रक देवरी शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील देवरी आरटीओ चेकपोस्ट जवळ पोलिसांना एकामागून एक जात असताना संशय आल्याने त्या ट्रकला पोलिसांनी ताब्यात घेतले असून ट्रक चालकांनी आणि धान्य व्यापाऱ्यांनी वेळीच कागदपत्र न दिल्याने किंवा हा माल खाजगी आहे हे सिद्ध न करू शकल्याने पाचही ट्रक देवरी पोलिसांनी ताब्यात घेत चौकशी सुरू केली आहे.
या प्रकरणी आमच्याकडे माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी गोंदिया यांनी पत्राद्वारे आमच्याकडे पाच गाड्यांची नंबरचे माहिती दिलेली असून त्यामध्ये महाराष्ट्र राज्याबाहेर वाहतूक नेत असल्याची शंका त्यामध्ये उपस्थित करून या ज्या भरलेल्या धानाच्या गाड्या आहेत या मार्केटिंग फेडरेशनच्या खरेदी केंद्रावरून गेलेल्या आहेत किंवा नाही याची माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी यांना देण्याबाबत सुचवलेली आहे. त्यानुसार या कार्यालयाने आमच्या सर्व धान खरेदी केंद्रांना संबंधित गाड्यांचे नंबर या बाबतीमध्ये पत्र देऊन संबंधित गाड्या आपल्या खरेदी केंद्रावरून भरल्याबाबत आहे किंवा कसे याबाबतची माहिती आम्ही सध्या ती संबंधित खरेदी केंद्राकडून घेत आहोत. ती माहिती प्राप्त झाल्यानंतर जिल्हा पुरवठा अधिकारी यांना सदरची माहिती कळवण्यात येईल.
सर, एखादा ट्रक जर एखाद्या सेंटरवरनं धान्य घेऊन निघत असेल तर त्या गाडीचा नंबर नोंद केला जातो का त्यावर, टी पीवर?
गाडीचा नंबर असतो ना, डी ओ लेटरवर असतो तो नंबर. डिलिव्हरी जे चलन आहे किंवा ज्या बिलट्या बनवतात त्यावर गाडी नंबर नमूद असतो.
आपल्याला काय वाटते, पाचही ट्रकमध्ये महाराष्ट्र शासनाचे इतक्या मोठ्या संख्येत पोते आहेत, जवळपास पंचवीसशे पोते आहेत त्याच्यामध्ये.
आता ते माहिती प्राप्त झाल्यानंतरच आपल्याला त्या बाबतीमध्ये भाष्य करता येईल, परंतु जर असा प्रकार होत असला तर तो त्या बाबतीमध्ये कारवाई करण्यात येईल.
तर ताब्यात घेण्यात आलेले पाचही ट्रकांची चौकशी सुरू असून ट्रकमध्ये असलेला धान्य शासकीय आढळल्यास राईस मिल मालकावर गुन्हा दाखल करण्यात येईल अशी माहिती जिल्हा पणन अधिकाऱ्यांनी दिली आहे.